रणनीती काही नाही, रणनीती बारामतीकरांनी ठरवली आता चुपचाप हातीछाप. ही निवडणूकच बारामतीकरांनी हातात घेतलेली आहे आणि ही निवडणूक सर्वसामान्य बारामतीकर विरुद्ध मलिदा गँग आहे. मलिदा गँगनी जी बारामतीकरांच्या मानगुटावरती बसलेली मलिदा गँग आहे ती बारामतीकरांना त्यांच्या मानगुटावरनं उतरवायची आणि त्याच्यामुळं रणनीती बारामतीकरांनी आखली. काळुराम चौधरी फक्त त्यांचा प्रतिनिधी म्हणून, म्हणजे मुख्य लोकांचा आवाज काळुराम चौधरी आहे.
खरं तर आता तुम्हाला प्रचाराला जास्त अवधी मिळालेला आहे. कशा पद्धतीने घरोघरी जाऊन तुम्ही नागरिक जनतेला आव्हान करणार आहे, कशा पद्धतीने मतदान करा, काय सांगणार?
मी निवडणूक स्थगित आणि पुढे गेली त्याच दिवसापासून प्रचाराला लागलोय. उलट माझ्यासाठी चांगलं झालेलं आहे. मी घरना घर पिंजून काढतोय आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलेलो आहे. येणाऱ्या 20 तारखेला बारामतीकर चुपचाप हातीछाप करणार आहेत.